नमस्कार मित्रांनो, तर मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. तर मी आता आली आहे कल्याणच्या फुल मार्केटला. तुम्ही दिवसाच्या तर फुल मार्केटला गेलेच असणार, पण रात्रीच्या 9 वाजता तुम्ही गेले नसणारच. काही लोक जातात, जसे आता मी आले, कारण मला अर्जंट गरज आहे, कारण माझा दुसऱ्या दिवशी कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमासाठी हा पाला लागतो कोळी लुकसाठी आणि वेण्या लागतात आम्हाला. तर मला, अनुराधाला आणि रंजनताईला मी इथे वेण्या आणि हा पाला घेण्यासाठी मी कल्याणला आले. हा पाला सहसा कुठे भेटत नाही, कल्याणच्या फुल मार्केटमध्येच तुम्हाला मिळेल आणि दादरच्या. तर मी आता पाला घेते आणि मला एक जुडी घेऊन जमणार नाही, कारण जेवढा भरगच्च असतो ना तेवढा कोळी लुक हा खूप छान दिसतो, तर सगळ्यांना माहितीच असेल. तर पुढे चला तुम्हाला दाखवते. इकडे तुम्हाला छान छान बुके पण भेटतील पाहिजे तसे बनवून कोणाला गिफ्ट देण्यासाठी. आणि लगेच मला त्यांनी एक पुस्तक दाखवलं. त्या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितलं तुम्हाला नवरा नवरीसाठी लागणारी जी वरमाला आहेत, हार आहेत, पाहिजे तसे आम्ही बनवून द्या, तुम्ही चॉईस करा, तुम्हाला पाहिजे तसे हार इथे बनवून मिळतील. आणि लगेच फटाफट असं काम करतात, दिवस रात्र त्यांची मेहनत असते असे ते मला सांगत होते आणि खरंच सगळं मेहनतीचंच काम आहे. तर चला मित्रांनो, पुढे तुम्हाला दाखवते. इथे आम्ही छोटे हार घ्यायला गेलो, कारण मला एक छोटा हार पाहिजे होता. तर या हाराची किंमत मी विचारली, जो माझ्या हातात आहे त्याची आहे 100 रुपये आणि चांगला होता, 100 रुपयात पण मस्त होता. तर मी तो हार बघत नाही, तर माझ्या जावसनी रेखाने मला आवाज दिला, ताई इकडे या बोलते, लवकर बघा केवढा मोठा हार आहे यो. आणि तिला तर आवडला आणि मला पण आवडला, म्हणून मी त्या लगेच माणसाला विचारलं का तुम्ही बनवलात का, तर ते बोलले हो. आणि नंतर त्यांना मी प्राईस विचारलं, ते बोलले 1500 रुपये. 1500 रुपयामध्ये काहीच नाही, कारण एवढा मोठा हार तुम्हाला मिळतोय आणि किती सुंदर दिसतोय ते बघा. त्यानंतर इकडे जिया आणि रुद्र यांची मस्ती चालू आहे. तर जिया सांगते, रुद्र मला हा गुलाब पाहिजे. आता शेवटी भाऊ आहे ना, मग बहिणीची इच्छा पूर्ण करणारच. मग त्याने लगेच तिला एक गुलाब काढून दिला आणि जिया झाली खुश. तर जाम मज्जा केली आम्ही फुल मार्केटला. रात्री 9 वाजता गेलो तरीसुद्धा आम्हाला सगळं पाहिजे ते मिळालं. तर इकडे बघा दुसऱ्या साईडला तुम्हाला सुट्टी फुलं मिळतील, जी आपण देवासाठी वापरली जातो, तशी ही मी गुलाबाची फुलं मला पाहिजे होती. तर 50 रुपये पावनी ही मी घेतलेत. भाव चढ उतार होत असतो, तर तुम्ही नक्की एकदा जाऊन बघा, तुम्हाला पाहिजे तशी देवाला लागणारी फुलं मिळतील. आणि हा भैया हसतोय, जसा त्याच्यावर कॅमेरा मारला तो पण खुश झाला. आणि मग आम्ही पुढे जातच नाही, तर तुम्ही बघा इकडे तुम्हाला झेंडूचे सगळे प्रकार मिळतीलच. आणि हे मी एवढं सगळं घेतलं आहे कारण मला पाहिजे होतं म्हणून. आता आम्ही पुढे फुलं अजून बघत बघत चाललो, तितक्यात मला डुंग्याचे आपले मंगेश भगत आणि त्यांची बायको भेटली. त्यांनी हाय करत मग ते बोलले, अरे वा छान, मस्त भेट झाली आमची. आणि ही कुठे उभी आहे तुम्ही नक्की बघा. हे जे दुकान आहे ना, इथे तुम्हाला हारासाठी लागणारे सगळं सामान म्हणजे धागा, सुई, ते बॉल असतात जे बनवण्यासाठी, हे सगळं सामान तुम्हाला इथे मिळेल. तर तुम्हाला कुठेच जायची गरज नाही. कल्याणच्या फुल मार्केटला तुम्हाला A to Z सामान मिळतंय, तुम्ही नक्की या. तर आम्ही मस्त एक फोटो काढून आता निघालो. मित्रांनो, रात्री 9 वाजता आलो तरीसुद्धा हा मार्केट चालू होता, 10 वाजेपर्यंत चालू, सकाळी 4ला उघडतो आणि रात्री 10पर्यंत चालू असतो. तर चला आम्ही निघालो. मस्त की एक लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला, जय आगरी कोली, नक्की या कल्याणला.